आज रात्री जेवणाला काय बरं बनवावं, रोजचाच प्रश्न, काही सुचतच नाही. हम्म, एक recipe आठवली, ती करून बघते. चला तुमच्यासोबत पण शेअर करते. तर ह्या मी रंगीबेरंगी भाज्या मस्त अशा कट करून घेतलेल्या आहेत. एक मस्त recipe मी तुमच्यासोबत आज शेअर करते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथं मी पहिलं कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे आपल्याला. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला यामध्ये दोन मोठे कांदे चिरलेले, बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण जे व्हेजिटेबल कट करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. त्याआधी मी इथे ज्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या, मी अगदी दोन मिरच्या इथे यूज केलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असेल, तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरची ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी बीन्स, त्यानंतर गाजर, शिमला मिरची आणि थोडंसं कोबी असं स्लाइस चिरून घेतलेलं आहे. आणि आता हे यामध्ये मी तेलामध्ये छान परतून टॉस करून घेते आहे. व्यवस्थित भाजून घ्यायच्या म्हणजे त्याचा कच्चेपणा निघेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, चवीनुसार घालायचं, अगदीही जास्त मीठ घालायचं नाही आहे आपल्याला यामध्ये. त्यानंतर पुन्हा एकदा सॉटे करून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला हे कव्हर करून एक पाच ते दहा मिनटं फक्त या भाज्या शिजू द्यायच्या आहेत. अगदी पण न एकदम सॉफ्ट अशा शिजवायच्या नाही आहेत आपल्याला, जराशा अशा म्हणजे दाताला खाल्ल्यावर लागलं पाहिजे अशा पद्धतीने शिजवायच्या आहेत. पाच मिनटं व्यवस्थित वाफवून झाल्यानंतर मी एकदा व्यवस्थित परतून घेते छान. मला थोडं अजून शिजावं असं वाटलं त्यामुळे मी अजून एक दोन मिनटं हे लीड तसंच लावून पुन्हा ठेवलं. भाज्या व्यवस्थित जेवढ्या मला पाहिजे तेवढ्या मी व्यवस्थित शिजवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आता मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी काश्मीरी मिरची दोन चमचे, त्यानंतर कांदा लसूण मसाला एक चमचा, थोडीशी हळद, तीन चमचे गरम मसाला. व्यवस्थित हा मसाला आपल्या यामध्ये भाज्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे थोडासा चिकन मसाला ॲड केला आहे, म्हणजे एक दोन चमचे होतील एवढा चिकन मसाला ॲड केला आहे. चिकन मसाल्याऐवजी तुम्ही पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसालासुद्धा यूज करू शकता.
मस्त कलरफुल झाले की नाही? तसंच आता हे झालं व्यवस्थित झालं, भाजून झाल्यानंतर मसाला परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अंडी ॲड करायची आहे. मी इथे तीन अंडी फेटून छान घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. अंडंसुद्धा व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे यामध्ये. पुन्हा एकदा मी दोन मिनिटासाठी, दोन पण नाही, अगदी एक मिनिटभर आपल्याला हे कव्हर करून ठेवायचं आहे, म्हणजे अंडं व्यवस्थित शिजलं जातं. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मोकळं झालं पाहिजे या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर थोडीशी मी कोथिंबीर यामध्ये ॲड करते, त्यामुळे छान फ्लेवर पण येतो. त्यानंतर मी इथे यामध्ये बॉईल राईस ॲड करते आहे. भात शिजवूनच घ्यायचा किंवा तुम्ही उरलेल्या भातापासून सुद्धा ही recipe बनवू शकता. भात अगदी मोकळा मोकळा शिजवायचा म्हणजे छान लागतो. आता आपण केलेल्या ग्रेव्हीमध्ये हा राईस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडं थोडं करून मिक्स करायचा म्हणजे छान व्यवस्थित मिक्स के झा होतो मसाला यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपली व्हेजिटेबल एग राईस recipe बनवून तयार आहे. अगदी झटपट दहा मिनिटात होणारी recipe आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी आजची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन recipe चा व्हिडिओ घेऊन किंवा एखादा व्लॉग घेऊन. धन्यवाद.